काय बाया, काम करून करून कटाळा आले दिसतं. थोडं बसावं म्हणलं जरा मोबाईल बघत.
आ फेमस हो गई मैं.
लय फेमस झालीस ग बाई, काय सांगायचं.
वाव.
कुठं चाललात मॅडम सकाळ सकाळ तयार होऊन?
ते हे जरा नीट धुवायचं ना माझी पॅन्ट. आ एवढं समजत नाहीये का?
हा ना, हा.
माझी पॅन्ट सगळी खराब झाली ना.
हो हो, झाले असेल ना. दिवसभर बोंबलं हिंडायचं.
हे काय ठेवलंय मी खिशामध्ये?
हाय वहिनी घरातलं काम करायला.
ओनू, हे हा ड्रेस असा वरती करायचा आणि इथे ही असे लावायचं.
गळ्यात बांध, गळ्यात.
हं?
अजून भारी दिसशील, गळ्यात बांध.
गळ्यामध्ये बघा ना, छान दिसतंय का?
हा, काय ती जाळी जायचे कपडे घालते आणि काय तुझी ती पॅन्ट. अगं लाज वाटते का तुला? आपण खेडेगावात राहतोय, आपण शहरात नाही राहत.
वहिनी लय बोलायला लागले, मला वाटलं माझी टिंगल करतात काय, पण जास्तच बोलताय तुम्ही.
हा टिंगल, तुझी टिंगल करायला आहेस का टिंगल करण्यासारखी?
आ
लोकांच्या नजर चांगलं माहित नाही का? आणि त्यात बी घातलं तसं जाळी जाळीचं.
आ, जाळी जाळीचं म्हणजे आजकालच्या मुली अशाच. मी पुण्यात राहते ना, म्हणून मग ते.
फॅशन करायची असते पण व्यवस्थित करायची, इतकी बी नसते आखरीत करायची फॅशन. घरातले कामं करायला लावायची. तसले कपडे काय घालते, तुला पटते का जरा बरं असले कपडे घालायला? हा
तुम्ही किती धुतल्या तांदळाचे मला माहिती आहे ना. तिकडं आईच्या इकडे गेल्यावर तुम्ही तुमच्या तिकडं मुंबईला आ एवढीली पॅन्ट घालता ना एवढुल्या, आणि दादाला सेल्फी काढून पाठवता.
हा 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 हा. तुम्हाला काय करायचंय हो? नाही ते चौकशी काय करायचं तुम्हाला?
हा मग तेच म्हणलं, आम्ही सगळ्यांसमोर घालतो, तुम्ही लपून छपून घालता.
हा, मी काही का घाल ना, तेच म्हणलं ना, लपून छपून घालता.
उगं सासू सासरे माझ्या मम्मी पप्पांसमोर उगं फक्त शायनिंग मारायची. मी तसं असं फ्री असं वागत असत.
हो, शायनिंग. सकाळपासून डोकं विचारायला वेळ नाही भेटला मला. शायनिंग काय शायनिंग मारली काय माहिती.
पहाटेपासून मेकअप करता ना, लिपस्टिक हिन ते.
मग मी म्हणते सासूबाईंना, लेकीने केलं सगळं चालतं, पण सुनानं मला की साडीच घालायची, डोक्यावर पदरच घ्यायचा.
हा मग खेडेगाव आहे ना, अजून माझं लग्न कुठे झालंय ना, म्हणून.
हा मग अजून माझं लग्न कुठं झालं ना, कसं होईल असं? जर हिंडत हिंडल्याच्या नंतर कसं लग्न होईल? रोज एक पटवीत.
नाही नाही भेटू द्या ना मला, तुम्हाला तर भेटलाय ना चांगला माझा दादा.
हो, काय चांगला नवरा भेटलाय मला, काय सांगायचं तेव्हा.
हा ना. हा ओढूसने ड्रेस घालून तिकडे तर किती पोरं पटवत असाल तुम्ही मुंबईला, मला माहीतच नाही.
हम्म. हो ना, कामच तेवढे.
हा हो ना, माहिती आहे ना मला, काही टाइम नाही तुमच्या संग बोलायला, मी चालले.
तुझ्यासारखी नाही ना मी. तेच म्हणलं. मी म्हणे काय टेन्शन शिंग बोलायला जा की तशी उधळत, मला काय करायचंय.
आ, तुम्हाला काहीच नाही करायचं तर बोलूच नका.
ए बाई, जा, सकाळ सकाळ नको किरकिर करू, जा.
नालायकच आहे बाई बाई, स्टुपिड.
येऊ दे तुझ्या भावाला नाव सांगते आता मला, नालायक म्हणली ना.
हा सांगा, काही फरक नाही पडत.
सांगा.
ताई ग, हो, पाणी आणते का?
आणते ना.
धरा. आला ते कामला जाऊन.
हम्म.
केलं लय मोठा तीर मारला जाऊन.
का ग?
का ग म्हणजे काय बघता त्या फोन मध्ये?
सारखा मोबाईल नका बघत जाऊ. अयो.
हा, सारखं मोबाईल बघत बसले.
ते फोन बघत होतो, काय बघत होतो?
तेच म्हणलं, फोन बघितलं तर दिसतंय, बाकीतले घरातले काम केले नाही दिसत आहे का नाही?
हम्म.
काम केले बिलकुल ते कसं दिसत?
अगं इकडे परू पोरं काय ना, त्याचा अवतार बघ पोरांचा.
तेवढंच काम आहे मला, तेच करत बसते रात्रंदिवस. आताच आवरलंय.
जरा अवघड आहे बुवा त्याचा, नीट आवरत बिवरत जा की तू जरा. एक पळत आहे ते घरात, एक पळत आहे घरात.
तुम्ही आवरायचं.
तिला पोरं सांभाळा येत नाही.
मग काय करा?
कुठे गेली ती?
फेमस हो गई मैं चाललंय सकाळपासून. कुठं फेमस झाली काय माहित आता.
कुठे गेली रे मावशी?
कुठे गेली काय माहित हिंडायला.
मावशी कुठे गेली?
मावशी नाही, आत्या असती.
आपल्या आत्या कुठे गेली? पोरांना काय नाही दम देते काय ना पोरगी जरा.
हा.
जा जा, चहा ठेव.
छाटी.
मग भाकर कर.
करते ना भाकर.
जबर कर.
नाही करून कसं जमन?
अयो, लय अंग दुखतंय. आज जरा ड्रेस घ्यायच्यात म्हणत होती ती ताई दी.
ती तसले ड्रेस घ्यायचे तर
ताईडी म्हणते ना ड्रेस घ्यायच्यात मला.
रोज एक घ्या, रोज एक.
आज एक घेतो ना चांगली फराकन ती. तर
फरक कशा शॉर्ट घ्या ते नाही का, बारके बारके चड्डे असतात तसले घ्यायचे असतात.
कशाला?
ते तसलंच लागतात घालायला. आज तर जीन्स टॉप घालून गेली.
तुझं दात पाडीन काय हे म्हणलं तुझ्याबद्दल.
हा, काय येतात.
तसलं तुला असं सवय तिकडं पुण्या मुंबईला.
राहू द्या, नका लई बोलू.
नका लय बोलू.
तसं का माहितच नाही तुम्हाला तुमची बहीण कसले कपडे तसले जाळी जाळीचं जाळी जाळीचं घातलं, आतून सगळं दिसायला लागले त्यातून.
कुठं घालते?
तसलं घालून गेली कुठं बाहेर, मला काय माहिती कुठं गेली ती, काय मला सांगून गेली बाई ती.
कुठं गेली ती? कुठं गेली? तुला पेट नव्हता होय करा येत?
मी कशाला पेट करू, माझी काय गरज पडली?
थांब ना, तिला फोन लावतो ना.
लावा ना, तुमचं ऐकणार आहे ती.
हॅलो.
अरे कुठं आहे रे तू?
अरे दादा, मी ना पार्टीला आली आहे.
आणि तू काय घालून गेली रे अंगात?
काय नाही, तो वाला फॅन्सी वाला ड्रेस तू घेतलेला माझ्यासाठी बर्थडेला गिफ्ट, तो वाला.
अरे येडी झाली काय रे तू? कुठं बी गावात आणि गोवात ती घालून जाते ड्रेस असलं फॅन्सी बिन्शी.
दादा, तुझी बायको पण तशीच करते मला. आता तू पण तसंच बोलणार आहेस का? माझ्या फ्रेंड आहे तिथं, तू का बोलतोय तसं माझ्याशी?
अगं पण तसले जाळी जाळीचे कपडे का घालून गेली तू?
अरे जाळीची म्हणजे आता जीन्स फुल घातलीये ना, मग काय प्रॉब्लेम आहे?
तू ए तू माघारी आली पाहिजे एका तासात लवकर.
ऐक ना दादा, अरे माझा मूड ऑफ नको ना करू. हा येते येते, माझ्या फ्रेंड बोलवताय मला तिकडे डान्स करायला, जाऊ का मी?
मूड तुझं तोंडच फोडतो, घरी येतो. तुला बरी जाऊन देता आली.
हा, तिला काय धरून बसू का मी? मलाच काय काय बोलत होती, घरातले काम करा आणि तुम्ही घालत नका तिकडे गेल्याच्या नंतर, तुम्ही असं करत नाही का आणि तुम्ही तसं करत नाही का, तुम्ही कधी तसला ड्रेस घेऊन दिलाय?
मी काय तिचा ड्रेस घेऊन दिला तिला, कपडे घ्यायचे होते, मी पैसे दिले तिला फक्त.
जे जे ड्रेस घेऊन दिला बी ती घालून गेली, आताच म्हणले नाही का ती?
आईचं टाप सुकवलं, लयच अवघड आहे बघ तिचं. अय पुरी, इकडे चल चल चल.
घाबरते ती तुम्हाला, जवळ सुद्धा येणार.
पण अवतारच झालाय तसा माझा.
तोंडच आहे आपलं असं, लेकर सुद्धा घाबरतात.
स्वतःच्या पोरी ओळखीनात मला.
<laughs> तोंड जरा चांगलं पाहिजे ना त्यासाठी ओळखायला.
जा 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 जा, जेवाय कर जा. लयच तू नाही तरी काय चेष्टा करते.
बर, हा, बस झालं.
उठ, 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 उठ.
आले माणूस राहणार कुठे करते एवढी? अयो I, I, I.
झाले का झोप?
हा लक्ष.
चहा नाही, जेवण करा, टाइम झालाय, जेवण करा. मी आले जरा जाऊन बाहेरून.
कुठं चालले रे? काय
काय नाही, आले जरा जाऊन.
नेमकी काय करते काय ना, कुठं जाते काय ना?
कुठं जाणार आहे? हा इथंच. गावातून आले जाऊन.
लवकर ये, मा भूक लागली मारणाची.
हा आले.
हा.
ही जाणार नाही तर माझंच मोडते आता. हे ड्रेस आहे ना, ड्रेस ड्रेस जाळते रे, हे ड्रेस घाल वाटतात ना. हा नाही ड्रेस जाळला तर बोल आता. घे ना भटक भावानी हिंडायला कुठं तरी. हे काढलं ते बघायच्या ड्रेसला आता. काय ठेवत नसायचं घरामध्ये. लय पूर्ण वैताग आणलाय मला. काय सुखान मला जगू द्यायला गेली. काही बी पेट ना बाया. सगळे एकसारखेच आहे तुम्हाला तर भेटलेत नशिबाला माझ्या. पेटला पेटला. बस म्हणा. तिचा बड्डे आहे ना, बड्डेसाठी ड्रेस आणलेला आहे ना, तिचा बड्डेच करायला होते चांगला मी आज. काय ठेवत नसे का, अख्खे अख्खे ना अख्खे कपडे जाळीत असते. नाही उद्या उद्या तिला मुंबईला जर पाठवली मी, बघ म्हणा. मला नाव ठेवती काय मग म्हणा. जाळी जाळीचे ड्रेस घालून चालली, जाळी जाळीचे.
होय ग.
काय?
अय, आली का?
हा आले आले. बाई लयच पेटलं बाबा. जाऊ दे मरू तिकडं. काय हो?
कसला वास येतोय ग, काय जाळले काय माहित. काही माझ्या दादीने घेतला ड्रेस आहे का हा? अयो, माझंच एक ड्रेस. मी बी पेटले होते, ड्रेस बी पेटला. कुठे गेली ग ही? माझ्या भैयाने घेतलेला ड्रेस एवढा छान जाळून टाकला तिनं. हिला ना बघवतच नाही माझं काही. हाफ ड्रेस घातला म्हणून जाळला का? वहिनी, वहिनी, ये तू बाहेर आता. माझ्या भैयाने एवढ्या प्रेमाने ड्रेस घेतलेला, जन्मापासून फक्त 3 ड्रेस घेतलेत त्यांनी मला, एक अंगावरचा, एक ही आणि एक घरात ठेवलाय. एवढा फेवरेट ड्रेस, फोटोशूट करायचं होतं त्याच्यावर मला. किती नालायक बाई आहे ना. हा, स्वतःच्या आईच्या इकडे गेली की एवढी एवढीच कपडे घालते, फोटो पाठवते दाद्याला, आणि माझं हिला बघवलं नाही ना. काही करू आता? आता काय उपयोग आहे इजवून ड्रेसचा? अयो, माझा फेवरेट कलर ग.
वहिनी, कसं काढू माझा ड्रेस? काय करू काढून तरी आता?
काय हो?
का हो?
काय झालं?
बघवलं नाही माझा ड्रेस? आ, कुठं जळत होता?
तुमचा ड्रेस कुठे? तुमचा ड्रेस
आ, का कपाटाला जड झालता तुमच्या एवढूच ना माझा ड्रेस?
कुठं आहे? मी कुठं जाळले बाई? माझं काय नाव घेऊ नको उगाच विनाकारण.
कुणी जाळलाय मग?
मला नाही माहिती कोणी जाळलंय ती.
कुणी जाळलाय तुमच्याशिवाय? तुम्हालाच बघवत नव्हतं ना, सकाळी बोलले मला एवढंच ना घालून जाते क्रॉप टॉप असं केलं ना मला.
हा हा, नीट बोला जरा, कळलं का? हा, मग नीट घालायचे ना मग कपडे जरा.
नीट घालायची म्हणजे तुम्हाला काय करायचं होतं?
काय करायचं म्हणजे?
तुमच्या आईच्या इकडे गेल्यावर कसं नाचतं आम्ही बघायला येतो का?
आम्हाला नाव ठेवते, आम्हाला भाऊ भाऊ नाव ठेवतात, कळलं का तुला? कोण नाव नाही ठेवणार.
हा
म्हणजे आली भाऊ पुण्याची मुंबईची, पण आम्हाला नाव ठेवते ना सगळेजण. तुझं काय?
होय ना, आईच्या इकडे गेल्यावर नेम मांड्या सुद्धा झाकायच्या कळत नाही तर, आणि माझं लय दिसलं तुम्हाला.
हो, अगं तू नको सांग बा, तुला कोणी सांगितलंय भावाच्या फोन मध्ये बघायला?
हा
तुला पाठवलंय का फोटो मी? हा, नीट बोल जरा, कळलं?
तुम्ही माझा ड्रेस कशाला जाळला? तुम्ही कशाला जाळला माझा ड्रेस?
नीट बोल जरा. नाकात कसं बोट घालत असले.
तसली नाही नको बोटो घालू. किती नालायक येतो तुम्ही.
शिकलेली आहे म्हणा, सवरलेली.
हा, माझ्या भैयाने गिफ्ट दिलेला ड्रेस जाळला, तुम्हाला लाज नाही वाटत का?
मी ड्रेस जाळलेला नाही.
बरं मला तर जाळलं नाही, एवढी मनात खुपते ना मी तुमच्या. हा तुम्ही एके दिवशी ती पण कराल.
इच्छा तीच होती, इच्छा तीच होती जा तुला जाळायची, पण ती करू शकत नाही मी.
आ इकडं बघा इकडं. आ
तीच म्हणलं इच्छा तुझ्या तुला जाळण्याची होती, पण काय करणार, मी करू शकत नाही ना ती, म्हणून ड्रेस जाळला.
हा तुम्हाला पिटवून दे ना आत्ताच्या आत्ता इथं उभारले उभारल्या काय.
ए, नीट बोल जरा, कळ दाद्या.
दाद्या दाद्या कुठे गेला हा? पटकन माहेरला जायचं तुमच्या तुमच्या. हा बॅग भरायची आणि जायची.
ए, कोण सांगणार तू?
मी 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 माझ्या भावाची बहीण.
तू कोण सांगणार? तू कोण आहे? कोण आहे? जेव्हा नवरा सांगेल तेव्हा जाईन मी, बघन मला काय कर.
हा तेच बघतेच की नवरा कसा ठेवून घेते ते.
तू बस शांत आलीस ना, जा.
हा तेच म्हणलं, नवरा कसा ठेवून घेते ना तुला, तेच बघते आता. लई इज्जत केली मी तुझी.
आली दोन दिवस भाऊ भाऊ भाऊजाई पैसे नाटकच करावं लागली.
हा झुमके घालती कुठं काय घालती, माझंच बघवत नाही.
वहिनी हे करा न वहिनी ते करा, वहिनी हे करा न वहिनी ते करा.
मी क्रॉप घालू अगर मी कपडेच नाही घालू, तुला काय करायचंय का?
नको घालू, बस तशी दाखव सगळ्याला. मला काय करायचंय?
बघू दे ना माझं, तुझं ठेव झाकून.
तीच म्हणलं, मला काय करायचंय?
हा तू का जळली मग?
तीच म्हणलं ना.
मा का ड्रेस जाळला?
मी नाही जळले, मी काय तुझा ड्रेस काय जाळला नाही. मला काय सांगू नको, उगाच काय बोलू नको.
बर ठीक, एवढं बिनलाज जास्त मला वाटलं नव्हतं.
ए, लाज बी नको काढू.
दाद्या तुला हाक मारते मी.
द्या द्या की हाक मारते मी. बसला असेल दादा बी.
दाद्या सांगते ना तुमचे गुण काय उधळलेत ते.
सांग कुठं दिसायला लागला तिचा ड्रेस आहे म्हणून.
त्याची बहीण जिवंत असताना तिचा ड्रेस जाळला, लाज नाही वाटत तुम्हाला?
जाळलाय ड्रेस.
हा काय बायकोला इज्जतीत सांगा, तू घेतलेला गिफ्ट माझा ड्रेस जाळलाय तिनं.
का रे?
मी कशा जाळू?
तिने ड्रेस जाळलाय माझा.
काय बोल लागली ही?
बघ ही माझा ड्रेस आहे का कोणाचा ड्रेस आहे? दिसत नाही दाद्या, काय बघतोय तू तसं?
कसं कटाय दाखव बरं.
कुठं ड्रेस आहे तुझा तवा ती?
नालायक आहेस का, तुला दिसत नाही?
उगाच काही पण.
हा माझा ड्रेस कलर तुला ओळखू येत नाही? हा नाही दिसत आहे?
असे किती कलरचे कपडे असते तर उगाच काही बी.
हा हा मग तिला म्हणावं कपाटात.
होय, का जाळलं मला सांगा आधी.
हा
मी कुठे जाळले? मी कशा जाळू तर?
मग हे कुणी जाळलंय? मी जाळलंय काय?
मला नाही माहिती कोणी
हा,
तिने नाही जाळला ना माझा टॉप कपाटात, तिला माझा टॉप आणायला सांग.
जाळले ती.
अला का तुझं लईच मोकार जाळले ती कपडे तिची.
कपडे काय मी कशा जाळू आहे का आता?
आणि तुला बी झेपरे ही जाळी जाळी घालून जाऊ नको म्हणलं तरी मासा धराय जाळी घालून गेली.
दादा ती ड्रेस आहे, फॅन्सी ड्रेस आहे तो.
ती आता काय म्हणली माहिती का? मी अशीच जाईन.
जायची का तुला?
ही पण नाही घालणार मी, अशी जाईन.
असं जायची का तुला?
तुझ्या बायकोला सांग माझा ड्रेस, मी जिवंत असताना तिने माझा ड्रेस जाळलाय, मी तिला जाळी ना, आता तिला गुढीत सांग माझा ड्रेस आणून.
मी ड्रेस जाळलाच नाही. बघाय बघ, नीट सांगा तिला बोलायला.
ए भांडण करू नको.
नाटक करू नको तुझ्या बायकोला दाब.
हा
तुला काय गरज होती ड्रेस जाळायची?
हा
अ मी कुठं जायचं ड्रेस काय दाखव बरं कुठे ड्रेस का उगा बळच.
मग कुणी मनाने जाळला काय येऊन? तो काय चलत आला काय पावला?
अहो तुम्हाला कळते का कचरा जाळलाय? हा
मग जाळलाय पण
होय का?
ही काय बी सांगा आणि तुम्ही ऐका, तुम्हाला दाखवते ओळखू येईल का ते काळा जर कपडा आहे ती.
कचरा आहे, कचरा आहे. तू नाही ना जाळलं, तू नाही जाळलं.
नाही जाळलं, नाही जाळला.
तिचा हात बघ, हात बघ तिचं, हात बघ.
हात बघू, हात दाव, हात दाव.
काय मी कचरा जाळायला बाची आणलेला येईन.
होय बघ, बघ दाद्या, बघ माझं चांगलं एवढं छान ड्रेस माझा टॉप जाळून टाकला तिनं.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? पोरीचा ड्रेस जायचं बारक्या पोरीचं. ए गप, तो काय गोड नव्हता, एवढाच होता.
अरे एवढा असू दे पण होता ना.
असं एवढा ही घालून गेलती मग तू गावात?
तू मला मारू नको.
मग का गावात घालून गेलती तू?
माझ का म्हणजे डान्सला गेलते, ते पार्टी होती, फ्रेंडचा बर्थडे होता म्हणून.
पार्टी मग असले जाळायचे कपडे घालायचे.
बघ बघ तिला सांग.
काय नाचाय जाती तुला लाज बीज?
तू फोन बघू जरा, तुझा फोन बघू.
फोन मेट्रोला तिकडे दिवाणवर
तुझ्या बायकोने एवढी एवढी कपडे घालून तुला फोटो पाठवले, ती नाही दिसलं का वा?
ती घरात घालती, बाहेर नाही घालीत तुझ्यावानी.
होय का? हा तेच म्हणलं, आम्ही एवढं घातलंय, ती एवढं घालून पाठवते.
ही काढले हो, जाळून टाक ड्रेस.
आ काय म्हणलं?
मग तुला एकदा ते मग कासला घालून जायची काय गरज आहे
ठीक आहे, तुला वाटतंय ना मी तुझ्यात राहून, तर मी तुझ्यातनं जाते.
तुला? अक्कल नाही मग असे कपडे घालायला? मला काय बी कुठलं काय काढ नको, मला राहायचं नाही काय.
कसले? मी चालले माझ्या माझ्या. मी आले
जा ना म्हणा, मग जा ना
अरे पण
होते ना 4 दिवस सुट्टीला,
म्हणा.
तुला जाळायची गरज होती का?
सुट्टीला आले होते मी पुण्यावरून.
मी नाही जाळलं तर मला माहित.
कोणाला गरीबाला देऊन टाकायचा?
आ
हा तेवढं करायला जमलं असतं खरं बरं का, माझी बहीण होती
आणि मग जाळायची काय गरज होती?
अरे तिला गरीबाची ह्याची त्याची जाणीव असती ना, त्या कुत्रीनं तसं केलंच नसतं.
जाळायला. नाही ऐका ना, मी चांगलं तिकडं मुंबईला गेला घातला असता ड्रेस, लक्षातच नाही आला, मी ठेवला असता.
आ बघ आता लय गोड वाटतं ना तुझ्या
<laughs> लय भारी दिसला आहे का नाही? हा
छान दिसत.
बायकोचं तुला. हा लय गोड वाटायला का नाही तिने सांगायला लागलेली?
अरे दलिंदर, मी तिला जापितो ना, ती म्हणली मुंबईमध्ये लय गरीब असते त्यांना देते ड्रेस.
काय म्हणायली होती ती? खरं सांग. होय का?
हा मग तुझं कान बिन का फुटलं का?
अशी म्हणली ती? काय हसतय काय बघतय माझ्याकड,
अय तुला कशाला,
अय गप गप
तसलं
तुला कशाला
गप गप,
थोबाड तोंड
बोलू मी?
भांडणं तुमची भांडणं पाय माझं वजन कमी झालं, 30 किलो राहिले.
घेऊन. हा
हा वजन कमी झाले बळच काही बी.
आणि मग तुला चिया कर म्हणले लोकांचे कपडे जाळी ती वय.
आता बघ ना, नाही ही जी साडी जाळून टाकली ना, ही जी फेवरेट आहे ती आईने
लोकांना नाही जाळले
तुला राग आला ना त्याच्यामुळे जाळलं.
घेतलेली, मला बोल परत आता.
जळ
त्या दोघांच्यात नाही
मग कशा कसले कपडे
कशाला जळती का तिच्यावर तू?
मी भांडणं लावून दिली ना, माझं बी नाव दे.
ए जळ गप,
हा तिला बघ ना, जळलं दे मला काड्याचं डबडं.
डबड्या दर आणि काय करायचं नाही.
हा नाही कशाला काय करते
साडी जाळून टाकते.
काय?
साडीला हात लावू नको. चल टाकतो आपलं, चल चल चल.
मी, कशाला त्या साडीला हात लावू, फक्त जाळून टाकते ना मी, ती साडी जाळून टाकणार तू.
हा 4-5 जाळ चांगल्या, 4-5.
हा तिला तिला जाळून टाकते रे माय म्हणत तिला असं असं कधी जळ लावून असं पिटवून देऊ असं झालंय मला माहितीये का. ही जी साडी कुठे बुवा? ही साडी इथं वळणीवर घातलेली वाळायला आणू का? ती या मम्मीने घेतलेली आहे ना साडी, त्या दिवशी तिला लय आवडली होती ना. मग मी आता काय करते, ती साडी आणते आणि जाळून टाकते. माझा टॉप जाळला काही ना, मी असे 100 टॉप घेईन. पण तू ही साडी नाही येणार, तू कुठून आणली? तिकडून पैठण, दिल्ली, मुंबई, तिकडून तुझ्या आईने दिलेली गिफ्ट साडी ना, ती जाळून टाकते आता. थांब. माझा ड्रेस जाळते काय? हा बघ तुला जाळली असती बर का, पण राहू दे, जिथं माझा ड्रेस जाळलाय ना तिथंच तुला जाळीत असते मी.
कसं वाटतंय ग आता? माझा ड्रेस जाळती, जळ ना पटपट. माझा अख्खा जाळलाच होई. तुझे असे तुकडे तुकडे करून जाळते आणि तू जर आता मध्ये आली ना, तुला बी त्यात पेटी होती. हा, तू माझ्या नादाला लागली होय. आली काही नाही अजून, नाही आली. लई नासकी बाई आहे ती. हा, माझा एक टॉप जाळला होय, मी 100 टॉप घेईन तसे. तुझ्या आईने गिफ्ट दिलेली होती ना साडी. हा, आता आता बघ कसं वाटतंय ते. दुसऱ्याचं जाळताना लई गोड वाटलं ना. मग जेव्हा आपलं जळतं ना तेव्हाच कळतं तुला. कळलं ना आता एका भावाने गिफ्ट दिलेली एखादीचा ड्रेस जाळल्यावर काय वाटतं मनाला ती. आता तुझ्या आईने गिफ्ट दिलेली साडी जाळल्यावर तुला काय?
तिकडे काय करते?
हा आ
काय करते तिकडे?
आपला प्लॅन सक्सेस करते, बाकी काही नाही. आ काय वाटतं? अरे दादा, तूच सांगितलं मला. माझ्या दाद्याने पण मला सपोर्ट केला ना. कोणी बाई शेजा पाजारी.
आयला इकडे इकडे जाळायला लागले का काय साडी? अय पुरी, इकडे ये.
आ अरे थांब, थोडं राहिलंय, सगळी जाळते ना.
इकडे ये की. काय करते नेमकं?
ते काही नाही, ते कचरा मावशीने जाळलाय त्या, ते ढकलते पलीकड.
बर बर, लवकर ये.
हा, आले आले. चेत दरी नाही काय? आई प्रेम ना कसं धरीन चेत. काही थंड वाजत होती मला सकाळपासून, थंडी पण गेली माझी आता. काही भारी वाटायला लागले मला.
अरे येड्या डुकरात काय कार करून तुला ती बाई आता.
आ
तुझ्या बापाने जाळली होती का साडी?
आ, का माझा ड्रेस जाळता ना?
दलिंदर, मी चेष्टाने म्हणलो होतो मागा.
काय चेष्टा ना, तिची साडी आहे म्हणजे लगेच घ्यायला लागला बाई.
अयो, सोड की साडी तिची, कशाला जाळली ती?
सोड, मी नाही सोड.
अयो.
तिला अशी जाळणार आहे ना.
आली
माझ्या भावाने साडी घे, माझ्या भावानं टॉप घेतला तेव्हा तिचं.
आली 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 आली.
आ मग मी काय करू, मधी येऊ नको.
जाळ की जळ ती, जाळ तर लय लवकर. जाळ की लवकर, जाळ लवकर, जाळ किती.
हा, काय करतोय? बाजूला सर, सर बाजूला.
काय चाललंय इथं? काय जायला लागली?
काय चिंध्या जाळायला लागले? काय जाळायला लागले? सर बाजूला तू. चिंध्या म्हणजे माझी टॉप
कसं
मला काय माहिती काय अरे ते.
जाळायला.
तुम्ही तर बस काय ग?
येडी झाली काय रे तू?
अयो, माझ्या आईने घेतलेली साडी.
हा,
अगे भटक भवानी, तुला असं वाटते का माझ्या आईने घेतलेली साडी जाळली?
अगं माझ्या अंगावर यायला तुझ्या बायकोला लाज वाटते का रे?
हा का ग अंगावर म्हणजे मला माझी माझी लाज काढते का ग तू?
माझ्या अंगावर यायला, माझ्या अंगावर येते तू, माझ्या अंगावर येते, माझ्या अंगावर का ग?
हा काय तुझ्या अंगावर? माझी साडी का जाळली
माझ्या
ए, सोड.
तू?
भावाने पण नाही.
काय काय सोड, काय सोड?
तेच म्हणलं, तेच म्हणलं. इकडे ये, इकडे ये,
अरे तुझ्या बापाने
त्या बाईला
इकडे ये.
भांडणं केली का तुझ्या बापाला साडी?
हा,
मला साडी पाहिजे माझी.
तेच म्हणलं.
आयला काय काय त्यात काय नाही रस नाही, कला रस स्वाद नाही.
आताच्या आता पाहिजे वय तुला साडी. हा,
जाळी जाळी साडी जाळी होय, तुडूप जाळला तिने. अरे माझं काय संबंध आहे याच्यात?
तिने काय माझा संबंध काय? तुमचीच बहीण आहे ना, तुमचीच बहीण आहे ना, ती
अवघड आहे बाबा
काय मार खातो, काय मार खातो बाईल भुदा.
अगं, मारणार आहे, तुला मारणार आहे मी.
तुला लागलं, मला लागलं की ग, लागलं ना मला. ओ दादा बांगडी हुकीची मला बांगडी लागली. मग गेला बघ.
तो काय दलिंदर माणूस आहे बाया खरंच.
का ग?
काय का म्हणजे हा?
तेच म्हणलं, माझ्या भावाने घेतलेला ड्रेस जाळल्यावर मला काय वाटलं असेल का? इकडे ये इकडं, माझ्या भावाने घेतलेला ड्रेस जाळल्यावर मला काय वाटलं?
माझ्या आईने घेतलेली साडी का जाळलीस?
हा.
माझ्या नवऱ्याने घेतलेला ड्रेस मी जाळलाय.
होय का?
हो.
हो का, असं झालं काय?
काय असं झालं?
अगं जशी तुझ्या आईने साडी घेतली आहे ना, हा?
तू ये इकडे जरा, तुम्ही या इकडे जरा.
जसं तुझ्या आईने तुला गिफ्ट दिलं तर तसं वाईट वाटलं ना तुला, तसं माझ्या भैयाने मला गिफ्ट दिलं तर मला किती वाईट वाटलं असेल. मारून टाकीन तिला मारून. हा लय नाटक कर. आणि तू कुणाला हाणती ग?
तुला बघते ना, भावाला बघते तुझ्या
तू कुणाला हाणती? फक्त तू हाणून बघ मला, तू फक्त चिपडानं हाणून बघ.
चिप्पडून तुला मी मी तुला मगापासून लायकी माझ्या
अगं तुझी लायकी तर आहे का ग? हा? माझ्या भावाने करून घेतलं तुला.
लायकी म्हणजे?
कुणी सुद्धा तुला करून घेतलं नसतं. कुणी सुद्धा.
मला कुणी अगं, तुला कोण करून घेते का बघ पहिलं.
हा तुला तुला हा तुला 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 हा?
बघ कोण घेते.
लय लाग नाटकं करायला लागली काय?
माझ्या आईने घेतलेली साडी जाळायला लागली.
तुला जाळी ना आता तोंडासमोर जा माझ्या.
कशाला आली काय माहिती अरे तू तर ना
निघ. काय हानी ते?
मला का हाणती तू?
मला मला
काय हानी ते?
काय केलंय?
साडी पाहिजे. चल जा बजी जा, तू ये बाहेर, तुला सांगते मी.
मी नाही येणार बाबा बाहेर.
स्वतःला घे पेटवून खालवरून.
कसं पेटन? आ? आता तुला पेटवी ना अशी.
हा, पेटव ना मला, पेटव.
तेच म्हणलं तसली नाटकं ती तुझा नवरा हाणून घेत असन त्यानं, मी हातातून घेऊन हानीत असते, कळलं?
हो का?
मोठे मोठ्यासारखी राहा.
मोठे येऊ तुझ्या.
हा? मान केलंय, रिस्पेक्ट केलंय तशी राहा.
हो हो हो.
ए तू ये बाहेर, नाही तर तुला काडी टाकीन आणि तुला ही जाळी ना. तू घेतलेला ड्रेस माझा जाळलाय तिनं. हा माझ्या एकुलता एक भावाने एवढ्या प्रेमाने ड्रेस घेतलेला.
ये बाहेर. तुला बोलून काय उपयोगच नाहीये.
हा तेच म्हणलं.
तेच म्हणलं. दलिंद्र
नाही ना उपयोग, नाही ना उपयोग, मग काय बोलू नको, ती जळत राहू दे तसंच. चल मग बाय, कसं वाटलं ते मला परत सांग. हा आता बस. आ
फील्ड बॅग दी म्हणाव.
फील्ड बॅग दे का म्हणजे?
आता काय फील्ड बॅग दे. ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये तू जरा. काय बाई, माणूस आहे, तू असते ये बाहेर तू, तू ये बाहेर, तू बाहेर जातो, इथं इथं बसते मी.
आत येऊ नको.
ये तू बाहेर. माझी साडी जाळली बाई दोघांनी मिळून. या तुम्ही बाहेर.
मी म्हणतो पूजीला काय करा.
इकडे तू, इकडे इकडे तू ये, तू इकडं. इथं बसून राहते मी आज. तू कसं बाहेर ना तेच बघते मी. दोघांनी मिळून माझी साडी जाळली बाई. दोघांचा प्लॅन होता बाई, भाऊ बहिणीचा. हा ये बाहेर. माझ्या आईने घेतली साडी जाळली बाई.
मी म्हणतो पूजीला अक्कल विकल हाय का ना तुझी साडी जाळीची होय काय भटक भावाने?
तुला हाय का अक्कल पहिलं बघ. नवरा आहे म्हणून कशाला काय माहिती.
मी काय केलंय तुला?
तू बाहेर आहे पहिलं, मग तुला सांगते. तू बाहेर आहे पहिलं.
अंगाला काडी सुद्धा लागली नाही पाहिजे.
तू बाहेर ये.
मी तुला शब्द सुद्धा बोललो अजिबात हात नाही लावला
हा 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 नाही बोलत नाही. हा अजिबात नाही. तू ये, ये ना इकडे, ये ना.
इकडे ये माझी.
ये ना इकडे जरा.
उगाच जाऊ दे जाऊ दे म्हणते माणूस त्याच्यामुळे.
काय चालू जाऊ दे, काय चालू जाऊ दे. ये तू बाहेर आता. दलित मध्येच पाय लागले. त्यांना माहिती आहे मला ते गवताची अलर्जी आहे म्हणून, मला त्रास होतोय म्हणून.
दलिंदर बाया माणूस खरंच.
काय वनवास आलाय बुवा माझ्या नशिबाला.
तू ये घरी, तुला सांगते मी आता.
माझी बहीण शेर आहे, बायको सव्वा शेर आहे बुवा.
चालले माझी तीच म्हणलं, चालले मी आता बॅग भरून माझ्या माया पकड.
ए नको ना, ए नको.
दैनंदिन हाताला लागलं बाय, रक्त रक्त यायला लागलं हातातनं.
नको ना. ए राजश्री, मोडू दे की साडी तुझी, फाटू दे की, आपण नवी आणू 1,500ची. राजश्री.